आर्थिक फायदा आता बघा, ह्या ठिकाणी 6 लाख रुपये गुंठ्याप्रमाणे शासनाने जमीन या ठिकाणी देणार होते, तर ती 6 करोड रुपये हेक्टरी या ठिकाणी शेतकऱ्याला पैसे मिळणार होते. आज आपण जर 22.5% पकडले तर फक्त शासन 1 कोटी 20 लाखामध्ये ती जमीन घेणार होते. आता नवीन भूसंपादन कायद्याच्या अनुषंगाने 6 कोटीच्या चारपट त्याला पैसे मिळणार, म्हणजे 24 करोड रुपये त्याला मिळणार आहे. म्हणजे 1 कोटी 20 लाखाच्या ऐवजी त्याला 24 करोड रुपये आता बाजारभावाने त्याला पैसे देणं क्रमप्राप्त होणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला आज 24 करोड रुपयाचा फायदा होतोय एका शेतकऱ्याला. पण जर मी जमीन मार्केट व्हॅल्यूमधनं त्याचं उत्पन्न काढलं, समजा मी क्विंटलला 5 क्विंटल, सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे कायदे आहेत भूसंपादनाचे ते कोठेही लागू, म्हणजे तुम्ही एअरपोर्टला घ्या.
कायद्याची, संविधानाची मोठी फसवणूक आहे. आणि म्हणून मला वाटतं पत्रकार बांधवांची आजची प्रेस ही खरोखर कोणाकोणाचा येतो? पहिला दोष जमिनीवरचे लोक आहोत आम्ही, त्यांचा येतो, जे सामाजिक चळवळी.
याच्यामध्ये जी नवी मुंबईचं लॉजिस्टिक पार्क म्हणून या ठिकाणी जाहीर झालं होतं आणि त्याचं सुधारित नाव म्हणून नवी मुंबईसाठी 274 हेक्टर जमीन या ठिकाणी घेण्याचं सिडकोने प्रयोजन केलेलं होतं. ॲक्च्युली शासनाचा नवीन कायदा आला आहे 2013चा की त्याच्यामध्ये बाजारभावाने शेतकऱ्यांना किंमत द्यायला पाहिजे. असं असताना शासन शेतकऱ्यांची फसवणूक करून सिडकोच्या माध्यमातून 22.5 टक्क्याची फक्त पॉलिसी एक GRच्या आधारे शेतकऱ्यांना फक्त 22.5% जमीन घ्या आणि 85% जमीन आम्हाला फ्रीमध्ये द्या, फुकट जमीन द्या, अशी जी भूमिका सिडकोने घेतलेली होती ती सिडकोची भूमिका आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने ॲडव्होकेट राजेश झालटे यांनी कोर्टामध्ये बाजू मांडून हायकोर्टातनं त्याला जो कायदा नवीन भूसंपादन कायदा 2013चा, त्या कायद्याने पैसे द्यायला पाहिजे अशी मेहरबान कोर्टाने ऑर्डर केलेली आहे. तशी तुम्हाला सक्ती करता येणार नाही, कारण शेतकरी तुम्हाला जमीन द्यायला तयार आहे, परंतु त्याला तुम्ही फसवून जमीन 22.5 टक्क्याने घेऊ शकत नाही, अशी भूमिका हायकोर्टाने मांडलेली आहे.
किरण केणीला विचारा ना, सिडकोमध्ये भांडणं झाली यावरून, मला बोलून नाही दिलं, कमिशनर उठलाय, त्याला पण माहित आहे. पण याची चर्चा ग्राउंडला नसल्यामुळे म्हणजे आज ही जी वेळ आली आमच्यावर फसवणुकीची, आता ही गाव आता आलेला आहे आणि भूसंपादन हे झालेलं आहे, म्हणजे भूसंपादन म्हणायचं फसवणूक 22.5% झाली. आता 22.5 अतिक्रमणच्या नोटीस लागल्या, 20-20 हजार घरांना लावल्यात. तर याच्यामध्ये माझी अशी विनंती आहे की ही प्रेस आज जी झाली,
शेतकऱ्यांना मी आवाहन असं करणार की आपण बाजारभावाची जी 12 लाख रुपये या ठिकाणी प्रत्यक्ष बाजारभाव चालू आहे, तर 12 लाखाच्या भावाने आपण मागणी करावी आणि त्याला चारपट म्हणजे 60 लाख रुपये गुंठ्याप्रमाणे शेतकऱ्यांनी जमिनीसाठी शासनाकडे आग्रहावे राहावं अशी आमची विनंती राहील.
एकूणच आपण जर पाहिलं तर उरण, पनवेल आणि नवी मुंबई परिसरात सिडकोनी बरीचशी जागा घेतलेली आहे. तर या शेतकऱ्यांना सुद्धा या सगळ्या निकालाचा फायदा होणार आहे?
100% होणार, कारण की यापुढे भविष्यात जर त्यांना जमिनी देताना सिडकोला 22.5 टक्क्याची ऐच्छिक म्हणून त्यांना नोटीस द्यावी लागणार आहे की तुम्हाला बाजारभावान पैसे पाहिजे का ऐच्छिक 22.5 टक्क्यानं पाहिजे, असं त्यांना कंपल्सरी हे लागू होणार आहे.